नमस्कार. नुकत्याच नाशिक जिल्हा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडल्या. यात केंद्रस्तरावर आमची विद्यार्थिनी लावण्या विजय पाडेकर, इयत्ता दुसरी, हिनी सादर केलेले स्त्री शिक्षणाचे महत्त्व.
नमस्कार मित्रांनो, मी कुमारी लावण्या गीता विजय पाडेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॉडेल स्कूल बोरकी. शिक्षण शिक्षण करी समाजाचे रक्षण, शिक्षण शिक्षण करी समाजाचे रक्षण. शिक्षणाने मानव संस्कार आणि सृजन होतो. शिक्षणामुळे विचारांच्या कक्षा रुंदावतात आणि विचारशील मानव समाजाला पोषक असतो. त्यांच्या हातून समाजाची प्रगती घडत असते. शिक्षण समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचले तर सर्वांचा विकास होईल. पूर्वीच्या काळी शिक्षण काही ठराविक जाती व घटकांपर्यंत मर्यादित होते. अशिक्षित व अडाणी समाज घटक इतरांवर अवलंबून असल्याने त्यांचा विकास अपेक्षाप्रमाणे होऊ शकला नाही. या दुर्लक्षित घटकात स्त्रिया देखील येत होत्या. स्त्रियांना शिक्षणाची दारे बंद होती. चूल आणि मूल हे स्त्रियांचे कार्यक्षेत्र ठरलेले होते. पण आज काळ बदलला आहे. आज आपण अनेक ठिकाणी वाचतो, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. खरंच आहे ना, एक मुलगी शिकली तर ती दोन घरे शिक्षित करते. एक तिचे माहेर आणि एक सासर. शिकलेली आई घर पुढे नेई याचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आई म्हणजे मुलगी शिकलेली संस्कारित असेल तर ती तिच्या मुलाबाळांना देखील शिक्षित आणि संस्कारित करेल. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. अगदी खरे आहे हे. प्रत्येक स्त्री म्हणजे आई ही आपल्या बाळाची पहिली गुरु असते. जन्मल्यापासून तर पाच वर्षांपर्यंत मूल आपल्या आईकडून कळत ना कळत शिकत असते. जर आई शिकलेली असेल तर ती तिच्या बाळाला अनेक चांगल्या सवयी लावू शकते. लहानपणी केलेले जे संस्कार जन्मभर मुलांवर राहतात. बालपणी चांगली शिस्त वळण लागले तर मूल मोठे झाल्यावर देखील शिक्षितच वागेल. बरोबर ना? आपल्या देशाला शिक्षणाची महान परंपरा लाभली आहे. प्राचीन भारतीय संस्कृतीत गार्गी, मैत्रेयी यासारख्या विद्वान स्त्रिया म्हणजेच विदुषी होऊन गेल्या. मात्र वेदांचा काळ सोडला तर नंतरच्या काळात स्त्रियांची परिस्थिती खूप भयानक होती. स्त्रियांना व शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. शिक्षण नसल्याने स्त्रिया अडाणी आणि परावलंबी बनल्या. त्यांना पुरुषांवर अवलंबून राहावे लागले. स्त्रियांना या अज्ञानाच्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, गोपाळ गणेश आगरकर, महर्षी कर्वे, राजा राममोहन राय यासारखे समाजसुधारक पुढे आले. त्यांनी बहुजनांसाठी व स्त्रियांसाठी शिक्षणाचे भांडार खुले केले. त्यातूनच पुढे डॉक्टर आनंदीबाई जोशी, पंडित रमाबाई, डॉक्टर रखमाबाई यांनी उच्च शिक्षण घेतले आणि समाजापुढे आदर्श ठेवला. कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, यासारख्या स्त्रियांनी सिद्ध केले आहे की स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने सर्व क्षेत्रात जबाबदारीने आणि यशस्वी काम करू शकतात. देशाच्या सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी पुरुषांसोबत स्त्रियांनाही शिक्षित करणे महत्त्वाचे आहे. आपला देश एक विकसनशील देश आहे. आज जरी प्रत्येक गावागावात शिक्षण पोचले असले तरी काही ठिकाणी असेही आहेत की जेथे स्त्रियांना शिकविणे व्यर्थ मानले जाते. अशा ठिकाणी जाऊन समजविले पाहिजे की अशिक्षित महिलेपेक्षा एक शिक्षित महिला जास्त सक्रियतेने कुटुंबाला सांभाळत असते. ती कुटुंबाच्या प्रत्येक सदस्याला जबाबदार बनवते. शिक्षणाने स्त्रियांमध्ये आत्मविश्वास व आत्मसन्मान निर्माण होतो. शिक्षित महिला नोकरी करून कुटुंबाला आर्थिक मदतही करू शकते. शिकलेली स्त्री प्रत्येक बाबतीत स्वावलंबी बनू शकते. तिच्या विचाराचा, बुद्धीचा विकास झाल्याने ती घरातील सर्वांच्या आरोग्याची काळजी घेऊ शकते. शिक्षणाने वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झाल्याने ती अंधश्रद्धांना बळी पडत नाही. ती आपल्या कुटुंबाच्या, समाजाच्या व राष्ट्राच्या हिताचा विचार करू शकते. स्त्री शिक्षणाचे महत्त्व ज्योतिबा फुले यांनी दीडशे वर्षापूर्वीच ओळखले होते. म्हणूनच त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची पहिली शाळा आपल्या पत्नी म्हणजे सावित्रीबाई यांच्या साथीने सुरू केली. सर्व समाजाचा विरोध पत्करून स्त्रियांना शिक्षित करण्यासाठी या दोघांनी खूप कष्ट हाल सोसले आहे. आज या सावित्रीबाईंच्या लेकी जगभर विविध क्षेत्रात कार्यरत आहे आणि आपला ठसा उमटवत आहे. स्त्री शिक्षण म्हणजे समाजाच्या व देशाच्या प्रगतीस पूरक आहे याची जाणीव होऊन गावागावातील, घराघरातील स्त्रिया मुली शिकल्या तर आपला भारत देश लवकरच महासत्ता बनू शकेल. आज मला माझ्या भाषणातून एवढे सांगायचे की शिकवा हो मुलीला, शिकवा हो लेकीला, शिकवा हो मुलीला, शिकवा हो लेकीला, जाणेल ती जगाला, जाणेल ती स्वतःला, शान वाढेल देशाची, शान वाढेल घराची. म्हणूनच म्हणते, शिकवा हो मुलीला, शिकवा हो लेकीला, शिकवा हो मुलीला, शिकवा हो लेकीला. धन्यवाद.